नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी किती प्रत्येक साईजमध्ये किती इंचाने वाढवायची, त्याची टक्सची रुंदी किती घ्यायची आणि त्या टक्सची उंची किती घ्यायची हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. त्याचा एक चार्ट मी तुम्हाला इथे बनवून देणार आहे. त्यामुळे प्रत्येक साईजची कटोरी किती इंचाने वाढवायची, टक्स किती घ्यायचा याचं टेन्शन तुम्हाला अजिबात राहणार नाही. तर इथे ही मूळ कटोरी जी आहे ती मी घेतलेली आहे 38 साईजची. आता मूळ कटोरी कशी काढायची याचासुद्धा एक मी फॉर्म्युला तुम्हाला सांगितलेला आहे, तरीसुद्धा अजून इथे सांगते. छातीचा जी काही छाती असेल त्याचा चौथा भाग सहावा भाग करायचा आहे पहा, आणि जे काही येईल त्यातून अर्धा इंच मायनस करायचं आहे. छातीचा सहावा भाग जो काही येईल तो त्यातून अर्धा इंच मायनस करून इथे आपली कटोरी निघणार आहे, कटोरी मूळ कटोरी निघणार आहे. आणि यावरती मी सेपरेट व्हिडिओसुद्धा केलेला आहे आणि याचा चार्टसुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. त्यानुसार आपली मूळ कटोरी काढायची आहे. एकदम परफेक्ट अशी ही कटोरी जी आहे ती बसते. तर इथे 38 साईजची मी कटोरी घेतलेली आहे 5.75 इंच. तर ही वाढवायची आणि त्याचा टक्स रुंदीला कसा घ्यायचा, उंची कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगते. तर पहा, इथे अर्धा इंच आपण वाढवायचं आहे, इकडे गळ्याजवळ 0.25 इंच. आता ही 38 साईजची कटोरी आहे म्हणून आपण ही वाढवणार आहे 1.5 इंचाने. तर 36 ते 38 साईजपर्यंत तुम्ही 1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. पहा, 36 ते 38, 40 मध्ये सुद्धा तुम्ही 1.5 इंचाने वाढवली तरी चालेल. पहा, 42 मध्ये 1.75 इंच जर जास्त फुल बस्ट जी आहे जास्त असेल तर तिथे तुम्ही 1.75 इंच घेऊ शकता, नाहीतर तुम्ही 42 मध्ये सुद्धा 1.5 इंचाने कटोरी वाढवायची आहे. इथे हे मी असे जोडून घेते आणि हा आकार जो आहे तो या पद्धतीने मी दिला. आता ही जी कटोरी आहे त्याचा असा सेंटर करायचा पहा टेप दुमडून, आणि इथून ही 1.5च घ्यायचं. इथे 1.5, इथेही 1.5 घेतलेला आहे आणि इथेही मी 1.5 घेतलंय. तर आता 1.5 1.5 इंच वाढवले तर याच्या टक्सची रुंदी कशी आणि किती घ्यायची पहा. इथं मी एक फॉर्म्युला तुम्हाला सांगते.
हे दीड इंचाने तुम्ही जर कटोरी वाढवलेली असेल तर यामध्ये प्लस पाव इंच करायचं, म्हणजे किती येणार आहे 1.7. दीडमध्ये फक्त पाव इंच वाढवायचं आणि टक्सची रुंदी काढायची आहे. तर इथे पहा, इथून 1.75 इंच आणि इथून हे असं 1.75 इंच. तर ही कटोरी जी आहे ती आपली आहे तेवढी भरेल का, तर भरणार. पहा 5.75 इंच म्हणजे पहा 3ला 1 पॉईंट कमी अशी ही आपली कटोरी असणार आहे. तर इथून पहा 3ला 1 पॉईंट कमी असाही मी एक भाग घेतला. तर इथे आपलं शिलाईसाठी मार्जिन राहिलेलं आहे. इकडूनही त्याच पद्धतीने 3ला 1 पॉईंट कमी पहा इथे असं, आणि इथे हा भाग आहे कटोरीचा आपण वाढवलेला. तर इथे सुद्धा आपलं शिलाई मार्जिन राहिलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही टक्सची रुंदी काढायची आहे. इथे टक्सची उंची इथं आपण 3 इंच घेणार आहे पहा इथून, आणि हा टक्स असा द्यायचा. तर इथं तुम्हाला समजलंच असेल टक्सची रुंदी कशी काढायची ते. तर इथं मी ही 38 साईजची कटोरी समजावून सांगितली. प्रत्येक साईजची कटोरी तुम्ही या पद्धतीने वाढवायची पण आहे आणि त्याचा टक्स पण घ्यायचा आहे. इथे जेवढं घ्याल तुम्ही कटोरी वाढवण्यासाठी त्यापेक्षा पाव इंच यामध्ये मार्जिन मिक्स करून हा टक्स जो आहे तो काढायचा. तर आता आपण चार्ट पाहूया. सर्वात पहिल्यांदा आपण घेऊ छातीचं मेजरमेंट. इथे असणार आहे चेस्ट, परत कटोरी, वाढीव कटोरी. आता कटोरी वाढवताना आपण काय करतो, तिन्ही बाजूने. आता आपण जी कटोरी वाढवली आता ती इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच आणि सेंटरला सुद्धा 1.5 इंच घेतलं, म्हणजे आपण तिन्ही बाजूनी समसमान वाढवतो. म्हणून मी इथं एकदाच लिहून देणार आहे, तुम्ही तिन्ही बाजूने ती सेम वाढवायची आहे. टक्सची रुंदी आणि टक्सची उंची किती घ्यायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पहा समजेल. तुम्ही हवं असेल तर याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. सर्वात पहिल्यांदा 28 ते 30 साईजपर्यंत तुम्ही कटोरी वाढवायची आहे 1 इंचाने. आता इथे मी 1 इंच दिले म्हणजे हुकाय पट्टीच्या साईडला 1 इंच, सेंटरला 1 इंच आणि फिट या साईडला साईड पार्ट असतो त्या बाजूला 1 इंचाने वाढवणार आपण कटोरी पहा. मग 1च इंच इथं मी लिहिणार आहे.
आता वाढवणार आहे आपण 1 इंचाने, मग यामध्ये पाव इंच प्लस केल्यानंतर किती होणार? 1.25 इंच. म्हणजे टक्सची रुंदी किती येणार? 1.25 इंच. आणि उंचीला घ्यायचा आहे टक्स 2.5 इंच. समजलंच असेल, जसं मगाशी मी समजावून सांगितलं की आपण जेवढी कटोरी वाढवतो त्यामध्ये आपण प्लस पाव इंच करायचं आहे आणि टक्सची उंची काढायची आहे. तर इथं मी 1.25 इंच टक्सची रुंदी जी आहे ती घेतलेली आहे. आता पहा 32 आणि 34, 32 ते 34 मध्ये आपण कटोरी वाढवतो किती इंचाने? 1.25 इंचाने. पहा 1.25 इंच, 1.25 इंच आणि 1.25 इंच असं तिन्ही बाजूनी सेम घेतो. मग इथे 1.25 इंच वाढवलेलं आहे तर टक्सची रुंदी यामध्ये प्लस पाव इंच केल्यानंतर टक्सची रुंदी येणार आहे आपली 1.5 इंच आणि उंची सुद्धा घ्यायची आहे 2.5 इंचच. लहान साईज आहे तर 2.5-2.5 इंचच टक्स घ्यायची आहे. पहा 36 ते 38 आणि 40 ते 42 साईजमध्ये पहा या दोन्ही साईज मी एकत्र का घेतल्या, कारण आपण इथं कटोरी या चारही साईजमध्ये 36, 38, 40, 42 मध्ये वाढवताना 1.5 इंचानेच वाढवायची आहे. 1.5 इंच, 1.5 इंच आणि हे 1.5 इंच हे तिन्ही बाजूनी समसमान आपण वाढवतो. आणि टक्सची रुंदी यामध्ये पाव इंच प्लस केलं की 1.7 म्हणजे येणार आहे 1.75 इंच. आता इथे पहा 36 आणि 38 मध्ये टक्सची उंची जी आहे ती 3 इंच घ्यायची आहे आणि 40 42 मध्ये टक्सची उंची जी आहे ती 3.25 इंच घ्यायची आहे. तर हे तुम्हाला इथं समजलेलं असेल. हे एकत्र मी का दिलेलं आहे, आपण 1.5 इंच वाढवतो म्हणून. आणि टक्ससुद्धा आपला सेम असणार आहे, फक्त 36 आणि 38 मध्ये टक्सची उंची 3 इंच घ्या आणि 40 42 मध्ये 3.25 इंच घेऊ शकता किंवा 3 इंच सुद्धा तुम्ही घेतलं तरी चालेल. 44 ते 46 मध्ये इथे आपण वाढवणार आहे 1.75 इंचानी कटोरी आणि इथे घ्यायचं आहे 2 इंच आणि टक्स 3 ते 3.25 इंचापर्यंत घ्यायचं आहे. पहा इथे साईज म्हणजे साईजनुसार उंची कमी असेल तर टक्सची उंची 3च घ्या आणि ब्लाऊजची उंची जी आहे ती जास्त असेल तर 3.25 इंच टक्स तुम्ही इथं घ्यायचं आहे.
याचप्रमाणे पहा, इथे ही जी 44 साईज आहे याचप्रमाणे 48 आणि 50 साईजमध्ये सुद्धा सेम हेच माप येणार आहे. 1.75 इंचाने वाढवायची, टक्सची रुंदी 2 इंच घ्यायची आणि टक्स उंचीला 3 इंच, 3.25 इंचापर्यंत शक्यतो जाऊच नका, खूप मोठं होईल, 3च इंच घेतलं तरी चालेल. पहा, जास्तीत जास्त मी टक्सची उंची जी आहे ती 3च इंच घेते, त्याच्या पुढे मी जात नाही. परंतु शक्यतो जर ब्लाऊज उंचीला जास्त असेल 15-16 इंच, त्यावेळेस मग कटोरीची लांबी जी आहे ती थोडीशी जास्त निघते आणि टक्स पॉईंटनुसार मग आपल्याला तिथं टक्सची उंची वाढवावी लागते. परंतु शक्यतो 3 इंचापर्यंतच टक्सची जी उंची आहे ती घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीने हा आपला चार्ट कंप्लीट आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि या आधीचा सुद्धा आपला पहा टक्सचा याविषयी मी व्हिडिओ बनवलेला आहे, खूप दिवसाच्या आधीचा व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा पहा. आणि पहा, जर तो सापडत नसेल व्हिडिओ तर हा आजचा व्हिडिओ तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्या व्हिडिओमध्ये मी नोटबुकमध्ये कंप्लीट असा चार्ट बनवून दिला आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.